भाऊ थांब ना.
एवढा किडा आहे ना या लोकांना, मध्ये मध्ये घुसायचा. झालं बाबू.
त्याच्याचबरोबर एसआरएचे जे प्रकल्प आहेत आणि जे ऑनगोईंग प्रकल्प आहेत, पण आता हे क्लस्टर कधी होणार आणि आमचे एसआरए प्रकल्पाचं काय होणार, आणि त्यामुळे ही सगळी मंडळी हवालदिल झाली होती. या आराखड्यामधनं आम्हाला बाहेर काढा मागणी होती आणि तशा प्रकारचं माझ्याकडे 18 प्रकल्प जे एसआरएचे क्लस्टरमध्ये अडकलेले आहेत, त्याच्यामध्ये आपल्याकडे सुरू झाली आहे ती पूर्ण करून आम्हाला प्रोजेक्ट राबवू द्या. मग आपण याच्यामध्ये जवळजवळ एक वर्ष याच्यासाठी पाठवले. त्या एसआरएच्या प्रोजेक्टच्या लोकांची बैठक घेऊन एसआरएच्या सीईओकडे देखील आपण बैठक घेतली याच्या संबंधामधली. एसआरए आले होते, परंतु 16 प्रोजेक्ट जे आहेत एसआरएचे ते क्लस्टर मुक्त झाले. मला आनंद वाटतो की अधिकृत बिल्डिंगचंही असंच झालं होतं, परंतु त्याचं ताबडतोबीने म्हणजे जवळजवळ 15 दिवसाच्या आत नोटिफिकेशन काढल्यावर अधिकृत बिल्डिंग या 2022च्या आधी सुरू झालेले आहेत ते आता मुक्त होत आहेत आणि त्याच्यामुळे हा फार मोठा या प्रोजेक्टमधले जे झोपडपट्टी वासी आहेत यांच्या दृष्टीने फार मोठा दिलासा आहे. अभिनंदन करतो. याच्यामध्ये ठाणे पूर्वमधले जवळजवळ 5 प्रोजेक्ट्स होते या 16 मध्ये, की जे रोज म्हणजे पुढे तर आता आंदोलनाच्या तयारीमध्ये देखील ही सगळी मंडळी होती की आम्हाला लवकर याच्यातून, तर त्यांना देखील याच्यातून मुक्त करा. ज्यांना ऐच्छिक ठेवा, आता हे सुद्धा ऐच्छिक आहे, तर त्यांना देखील ऐच्छिक ठेवा. ज्यांना क्लस्टरमध्ये राहायचं असेल त्यांना राहायला हरकत नाही, परंतु ज्यांना याच्यामध्ये त्याच्यात कंपल्सरी न करणारा प्रकल्प आहे. त्याच्यानंतर त्याची लिस्ट सुद्धा आहे आपल्याकडे. पवनपुत्र कोऑपरेटिव्ह, सिद्धार्थनगर कोपरी, कोपरीचे जवळजवळ 4 प्रकल्प आहेत. असे 18 प्रकल्प आहेत. बरं, एसआर आणि ऐच्छिक आहे, समजा त्यांची इच्छा असेल तर ते थांबू शकतात, परंतु जी प्रक्रिया सुरू होऊन त्यांच्या कामाला सुरुवात होणार होती, एका प्रकल्पात तर झोपडपट्टीवासियांच्या झोपड्या तोडून ते दुसरीकडे राहायलाही गेले होते, परंतु ते क्लस्टरमध्ये अडकले आणि त्याच्यामुळे त्यांनाही लागू होईल ना, हे शेवटी सरसकट सगळ्यांना आहे, परंतु अधिकृत केल्यानंतर त्यांना एक आशा निर्माण झाली आणि म्हणून ते माझ्याकडे आले की बाबा तुम्ही आम्हाला पण जे सोसायट्यांनी दिले होते, जय आंबे,
पण ऐच्छिक आहे नाही.
दीपक दीपक.
पवनपुत्र.
नावं सांगू शकता?
Pawanputra cooperative, Dattakrupa, Sai Darshan Nuribaba, Siddhivinayak society Patilwadi Savarkar Nagar, Swami Ekta रहिवासी गोंधळी बंद रोड तळे मंजूर.
त्यांचाही वर्षानुवर्ष असा क्लस्टर केस आहे याच्यामध्ये ते अडकलेले आहे. त्यांचाही सिद्धेश्वर
तो विषय याच्यातला नाही आहे. आता जो मी घेतला आहे सिद्धेश्वर, तो प्रलंबित आहे याचं नक्की आहे.
आधी सूचना दाखवलं.
कोणी त्याचा
काय होणार?
आवाज बंद कर.
आणि त्यामुळे ही सगळी मंडळी हवालदिल झाली होती. या आराखड्यामधनं आम्हाला बाहेर काढा, आमचा जो काही प्रक्रिया एसआरएची चालू आहे, तमाम ठाण्यातल्या एसआरए आणि क्लस्टरमध्ये अडकलेले एसआरए प्रोजेक्टच्या रहिवाशांच्या तर्फे अभिनंदन करतो की एक उत्कृष्ट असा निर्णय त्यांनी या संबंधामध्ये कालच घेतलेला आहे शासनाच्या माध्यमातून.
अरे त्यांना तुझा कॅमेरा.
ठाण्यामध्ये क्लस्टरचे त्यामध्ये घेतले होते, त्यामुळे प्रॉब्लेम असा झाला होता की जे क्लस्टरच्या मधले एसआरए प्रोजेक्ट होते त्यांची आता हे माझे 50% मुलं कमी झाले. बरेच.